आलेल्या आणि इथं जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. तुम्ही खाली बसता का? तुम्ही खाली बसा, लवकर बसा, पाठीमागच्या दिसत नाही. तुम्हाला दोनदा सांगितलं मी आता. खाली बसा तुम्ही. ए ते थांबवा मध्ये, ते म्हटले थांबा तुम्ही आता. बसा खाली बसा, लवकर लवकर बसा, लवकर. मला सुरुवात करायची, तुम्ही वेळ घालू नका. लवकर बसा, बस खाली, नंतर बघू. चाल. ए तुम्ही थांबा भैया, तुम्ही थांबा जरा 5-10 मिनिटं थांबा. नंतर नंतर सगळं झाल्याच्या नंतर बसा लवकर, बस खाली. मराठा आरक्षणाच्या लढाईच्या बाबत तुम्ही मागचे बसले तर ते आरडा बंद होईल, नाही तर लय गोंधळ होईल. त्यांना नाही दिसलं ते बॉम्ब लागले. अरे तुम्ही काय तसे करा उतर खाली. ए उतर काही 5-7 जण जा वर, वरच्या बाजूला जा. मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी हा संघर्ष सुरू होता. आपल्या तुम्ही खाली बसा राव, त्यामुळे आरडत येते. खाली बसा. साहेबाला आम्ही बोललेले नाही, तुम्ही काळजी नका करू. साहेबाला आम्ही बोललेले नाही, तुम्ही काय काळजी नका करू. साहेबाला रस्ता बी होणार, साहेबाला गाडीत बी बसवणार सगळे. आता बसा खाली, आता आता बसा ना खाली, बस खाली. सर हात नको करू, हात बघ नंतर बघू, बस खाली. तुम्ही बसा बसातच वेळ घालता. त्याला असे बी.